नमस्कार, मी रंजना. आपण पाहत आहोत रामजन्म सोहळा. फुलांनी सजलेल्या पाळण्यात रामजन्म सोहळा साजरा होत आहे, जो गोंदवले महाराज यांचे थोरले राम मंदिर नेप्ती अहिल्यानगर येथे झाला. अतिशय थाटामाटात हा रामजन्म सोहळा साजरा केला. रामनवमीचा असा सोहळा मी प्रथमच अहिल्यानगरमध्ये पाहिला. तसेच येथे परमपूज्य स्वरूपानंद स्वामी यांच्यासारख्या तेजस्वी महाराजांचे दर्शन झाले, त्यांचा आशीर्वाद भेटला. असंख्य भक्तगण रामजन्म सोहळासाठी उपस्थित होते. सर्व भक्तांच्या मुखात रामनाम जप चालू होता. श्रीराम जय राम जय जय राम. संपूर्ण मंदिर फुलांनी सजवले होते. विविध रंगाचे झेंडू, सेवंती, गुलाब, चंपा, अष्टर इत्यादी फुले. मंदिर एकदम कलरफुल वाटत होतं. संपूर्ण मंदिर आतून बाहेरून सुशोभित होत केले होते. त्यासाठी असंख्य भक्तगण, स्वतः डॉक्टर कुलकर्णी यांचा सहभाग होता. यांनी मेहनत घेतली होती. येथे कार्यक्रमाचे नियोजन संचालन अतिशय छान झाले. प्रत्येक कार्यक्रम वेळेमध्ये चालू झाला आणि त्या वेळेतच संपला. तसेच येथे महाप्रसादही होता. डॉक्टर कुलकर्णी यांनी गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत येथे रामकथा आयोजित केली होती. त्यानिमित्त येथे अनेक भक्तगण सेवा देण्यासाठी उपस्थित होते. येथे भक्तनिवास आहे. त्या भक्तनिवासमध्ये हे भक्तगण राहत होते. या निवासस्थानी, ह्या भक्तनिवासमध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत आणि हे भक्तनिवास निशुल्क आहे. येथे कोणतीही फी घेत नाही. अत्यंत शांत, निसर्गरम्य अशा ह्या ठिकाणी हे भव्य दिव्य मंदिर स्थापित आहे. येथे तुम्ही नामजप साधना करण्यासाठी येऊ शकता आणि पाहिजे तितके दिवस राहू शकता. रामनाम जपात खूप ताकद आहे. ज्याच्या मुखी रामनाम जप, श्रीराम जय राम जय जय राम हा जप असतो किंवा नुसते जय श्रीराम म्हटले तरी चालते, हा जप केला तरी चालतो, तरी आपले तन मन प्रसन्न होते. आपल्या अंगात एक वेगळीच ताकद, वेगळीच शक्ती संचारित झाल्याचा अनुभव येतो. पण तुम्ही जेव्हा नामजप करता तेव्हा तन मन देवाला अर्पण करा. म्हणजे असं नाही की आपण इथे नाम घेतो आणि आपलं मन सगळीकडे भटकतं, असं नसावं. आपलं तन आणि मन सुद्धा देवाजवळ पाहिजे जेव्हा आपण रामनाम जप करतो.
आपण काहीच काळजी करायची नाही, सर्व काळजी चिंता श्रीरामांवर सोडून द्यायची, फक्त राम नाम जप करायचा, हीच विनंती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अतिशय सुंदर सोहळा, रामजन्म सोहळा, रामनवमी सोहळा साजरा झाला अहिल्यानगरमध्ये.
जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय जय श्रीराम, राम जय जय श्रीराम, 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 जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
राम जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम, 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 जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
थोडी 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 एकच एकच.
जय जय श्रीराम, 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 जय जय
श्रीराम जय जय श्रीराम. श्रीराम नामाची अतिशय सुंदर रांगोळी येथे काढलेली आपल्याला दिसते. त्यामध्येही आपल्याला सुविचार दिसतो. अतिशय सुंदर अशी रांगोळी काढली.
दशरथ नंदन हे राजा राम तेरी आरती उतार, हे राजा राम तेरी आरती उतार.
राम
चरण विराजत है सुत
चरण जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम. हा होता रामनवमी सोहळा, श्रीराम जन्म सोहळा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.